पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत गेल्या चार दिवसापासून सातत्याने पेपरमध्ये सोशल मीडियामध्ये आपण बघताय देशाचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मागे जो काही मोठ्या प्रमाणात चुकीच्या पद्धतीने मांडले गेलेले विषय महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोन हजार मध्ये जे महाराष्ट्राचं विधानसभेचं इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये अचानक असे वाढलेले वोटर आणि कशा पद्धतीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चोरी करून निवडून आलेले सरकार दोन हजार चोवीसच्या आधी जेव्हा लोकसभेचं इलेक्शन झालं या वर्षीचं मागच्या वर्षीचं चोवीसचं लोकसभेचं इलेक्शन झालं ते लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पाच महिन्यामध्ये जवळजवळ एक्केचाळीस लाख वोटर वाढले गेले ह्या वाढलेल्या मतदान आहे हे बघितलं तर पाच वर्षात एकतीस हज एकतीस लाख वोटर वाढले आणि पाच महिन्यात एक्केचाळीस लाख वोटर वाढले हा प्रश्न लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुलजी गांधी त्यांनी उपस्थित केला आणि जे इलेक्शन कमिशनरकडनं ज्यांनी पाच प्रश्नांची उत्तरं मागितली होती ते इलेक्शन कमिशनरने दे न देता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी सातत्याने सांगित सांगत होते की कशा पद्धतीने हे मतदान वाढलं आहे हे लिगल आहे हे अशा पद्धतीने झालं आहे पण खऱ्या अर्थाने हे प्रश्न विचारलेत ते महारा देशाच्या निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले आहेत पण निवडणूक आयोगाला जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस लाख वोटर वाढले हे कसे वाढले शिर्डीमध्ये एकाच बिल्डिंगमध्ये कशा पद्धतीने ज्या बिल्डिंगमध्ये लोकं राहत नाहीत त्याच्याहीपेक्षा जास्त वोटर वाढले त्याच पद्धतीने तुम्ही विधानसभेच्या याच्यात बघितलं तर बारा हजार बुथवर जवळजवळ मोठ्या पद्धतीने बेकायदेशीर कशा पद्धतीने वोटर वाढले याची प्रश्न विधान निवडणूक आयोगाला विचारलेला आहे पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख वोटर कसे वाढले हा प्रश्न विचारलेला आहे आणि पाच महिन्यात एक्केचाळीस लाख वोटर वाढले हे कसे वाढले त्याच्यानंतर सहा प्रत्येक इलेक्शनमध्ये आपण जे पद्धतीने इलेक्शनचा वोटिंगचा आपला कालावधी संपला आणि लायनीमध्ये असलेली लोकं ही लायनीमध्ये उभी राहतात आणि त्याच्यानंतर पाचच्या नंतर जे जे पण वोटिंग होतं त्याची व्हिडिओ शूटिंग केली जाते आणि ही कंपल्सरी असताना तशा पद्धतीने व्हिडिओ शूटिंग केली नाही जर तुम्ही केली असेल तर तिचा डाटा दिला पाहिजे आणि तो डाटा आमच्याकडे अवेलेबल नाही अशा पद्धतीने जर सांगत असाल आणि त्याच्यासाठी हे चोरी केलेलं सरकार आहे आणि ह्याचे प्रश्न आमचे विधान लोकसभेचे नेते राहुलजी गांधी हे सातत्याने विचारत असताना ह्या प्रश्नाचं कुठल्याही पद्धतीने उत्तर न देता कायद्यामध्ये आता बदल करण्याचं काम या सरकारच्या मतेमधून केलेलं आहे म्हणजे आमचे नेते सांगतात का हे चोरी करून केलेलं सरकार आहे आणि आम्ही जे प्रश्न आयोगाला विचारतो इलेक्शन आयोगाला त्याचं इलेक्शन आयोगाने उत्तर दिलं पाहिजे आम्ही त्यांच्याकडे ज्या लोकस लोकसभा आणि विधानसभेला ज्या मतदारांच्या याद्या झाल्यात त्या प्रसिद्ध करण्याची किंवा त्याची माहिती मागवली जाते ती माहिती आम्हाला दिली जात नाही त्याच्यानंतर जे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला पाहिजे पाचच्या नंतर किती वाजेपर्यंत कसं चाललं हे असायला पाहिजे ते दिलं जात नाही ह्याच्या आधी जेवढी इलेक्शन झालं तेव्हा पाचच्या नंतर वोटिंग झाल्यानंतर एक टक्का वोटिंग वाढलं पण ह्या फेरीला तुम्ही जर बघितलं असेल तर आठ टक्के वोटिंग वाढलं हे कसं वाढलं ह्याची माहिती द्यायला पाहिजे आणि जर वाढलं ते तर त्याचं कायद्याच्या ह्याच्याने ज्या वेळेला वोटिंग बंद होतं त्याच्यानंतर जे वोटिंग चालू होतं जे लाईनीत असलेल्या लोकांना एकत्र केलं जातं आणि त्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाते त्याच्या शेवटच्या माणसालाही टोकन दिलं जातं हे तुम्ही जे जे तुमच्याकडे कायद्याने ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या जात नाहीत आणि जर केलं नसेल तर हे चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर पद्धतीने यांना निवडून आणलेलं आहे असा आमच्या विरोधी पक्ष नेत्यांचा आरोप आहे तो साजिकच सत्य आहे कारण तुम्हाला जी जी माहिती मागितली आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे ज्या पाच महिन्यामध्ये एक्केचाळीस लाख लोकांचं वोटिंग कसं वाढलं ह्याची माहिती पाहिजे शहात्तर लाख वोटर हे पाचच्या नंतर झालं म्हणजे पाच नंतर जे वोटिंग झालं जवळजवळ जा। ते शहात्तर टक्के झालं आठ टक्के वोटिंग वाढलं आणि त्याच्यात असलेली यादी त्याच्यानंतर त्याचं असलेलं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आम्हाला आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार मागणी केली परंतु हे न देता तुम्ही विधान लोकसभेमध्ये तशा पद्धतीने कायदा करता आणि ते दिलं जाणार नाही अशी व्यवस्था तुम्ही जेव्हा करता त्यावेळेला हे सरकार आहे हे चोरीचं सरकार आहे आणि हेराफेरीचं सरकार आहे हे सातत्याने आम्ही सांगत होतो ह्याच्यासाठी येत्या बारा ते सोळा या दरम्यानमध्ये महाराष्ट्रामध्ये संपूर्ण याच्यात मशाल मोर्चा काढणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी अशा पद्धतीने पालघर जिल्हा काँग्रेसच्या वतीने काँग्रेस जिल, जिल्हा कार्यालयावर म्हणजे पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मशाल मोर्चा करणार आहेत त्याच्यासाठी आजची ही पत्रकार परिषद